नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा दिनांक आठ दोन दोन हजार चोवीसला मुंबई पोलीसने एक नोटीस जाहीर केलेला आहे. बघा हे नोटीसचा विषय काय आहे आणि पूर्ण नोटीसमध्ये काय आहे पूर्ण माहिती सांगणार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सगळी माहिती व्यवस्थित आणि करेक्ट समजेल. बघा भरपूर दिवसातनं आपण व्हिडिओ बनवतोय, त्यामुळे भरभरून व्हिडिओ बघा, प्रतिसाद द्या, सबस्क्राईब करा आपला चॅनल आणि इथून पुढे जी माहिती पाहिजे त्याच्याविषयी तुम्ही कमेंट करत चला, कारण थोडासा प्रॉब्लेम होता, त्यामुळं पर्सनल प्रॉब्लेम होता, त्यामुळे जरा थोडे दिवस व्हिडिओ नाही टाकले. पण आता इथून पुढे आपण रेग्युलर व्हिडिओ टाकू, रेग्युलर व्हिडिओ आपला हे करू आणि विद्यार्थ्यांना जे पण भरती करण्यामध्ये काय प्रॉब्लेम येतात त्याच्याविषयी आपण पूर्णपणे सोल्युशन देण्याचा प्रयत्न करूया. तर चला पूर्ण नोटीसमध्ये समजवतो तुम्हाला काय आहे काय नाही नेमकं. तर चला बघा, मुंबई पोलीस शिपाई पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार एकवीस. बघा विषय असा आहे, मुंबई पोलीस शिपाई शिपाई चालक भरती दोन हजार एकवीस वैद्यकीय चाचणीस गैरहजर, म्हणजे जे वैद्यकीय चाचणीसाठी गैरहजर राहिलेले उमेदवार आहेत त्यांच्यासाठी अंतिम संधी म्हणून हे नोटीस जाहीर करण्यात आलेलं आहे. तर हे दुसरं कशासाठी नोटीस नसून हे फक्त वैद्यकीय चाचणीमध्ये जे मुलं गैरहजर राहिलेली आहेत त्या विद्यार्थ्यांना एक अंतिम संधी संधी देण्याबाबतचे हे नोटीस आहे. तर विद्यार्थी मित्रांनो पूर्णपणे तुम्हाला समजवतो या नोटीसमध्ये काय दिलेलं आहे आणि तुम्हाला किती तारखेपर्यंत जायचं आहे तिथं आणि अंतिम मुदत तुम्हाला कधीपर्यंत आहे हे तुम्हाला पूर्णपणे सांगतो. बघा नोटीस वाचूया जरा आपण. मुंबई पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार एकवीस अंतिम निवड यादी समावेश असणाऱ्या उमेदवारांना यापूर्वी वैद्यकीय चाचणीसाठी बोलवण्यात आले होते. बघा आधी जे मुलांना वैद्यकीय चाचणीसाठी बोलवलेलं होतं त्या सगळ्या मुलांचं वैद्यकीय चाचणी झालेली आहे आणि जे गैरहजर राहिलेले विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हे नोटीस आहे. त्यांनी लक्ष देऊन इकडे तिकडे इकडे बघायचं आहे आणि ज्यांची खाली नावं आहेत त्यांनीच जायचं आहे. सोबत जोडलेले यादीतील उमेदवार वैद्यकीय चाचणीस गैरहजर राहिलेले आहेत. सदर उमेदवारांना वैद्यकीय चाचणीची अंतिम संधी देण्यात येत आहे. जे उमेदवार वैद्यकीय चाचणीसाठी खालील नमूद दिवशी व वेळी गैरहजर राहतील त्यांना मुंबई पोलीस दलात नोकरीसाठी स्वरस्व नसल्याचे समजून त्यांची निवड रद्द करण्यात येईल. बघा ही तुम्हाला अंतिम संधी दिलेली आहे. जे विद्यार्थी गैरहजर राहिलेले आहेत अशा विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा लक्षात घ्यायचं आहे की तुम्हाला ही अंतिम संधी संधी दिलेली आहे, याच्यानंतर तुम्हाला संधी देणार नाहीत. तर विद्यार्थी मित्रांनो पुढे बघूया नोटीसमध्ये काय दिलेलं आहे. तर सोबतच्या यादीतील उमेदवारांनी मूळ कागदपत्रांसह वैद्यकीय तपासणीसाठी, बघा मूळ कागदपत्र घेऊन यायचं आहे आणि चौदा दोन दोन हजार चोवीस रोजी नऊ वाजता सकाळी पोलीस शल्य चिकित्सक पोलीस रुग्णालय नागपाडा येथे तुम्हाला हजर राहायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे होतं नोटीस. आणि याच्यापैकी आता खाली जी डॉक्युमेंट दिलेले आहेत याचा एक स्क्रीनशॉट काढून घ्या आणि फालतूचा व्हिडिओ आपण जास्त बनवायचा नाही. आधार कार्ड, पॅन कार्ड हे सगळं नॉमिनल लागतं, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. चला जय हिंद जय भारत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल आपला सबस्क्राईब करून घ्या.